नमस्कार मित्रांनो, 4:30 वाजता आलो शेतामध्ये. कांदे भिजवायला लागले. बारके नवीन लावलेले कांदे भिजविले, तर हे मोठे झालेले कांदे भिजवून गेले. पुन्हा कांदे झाले घासाला सोडायचे पाणी चालू आहे पाणी. वरले नवीन लावलेले कांदे भिजविले, तर हे कांदे आधी भिजवून घेतले. लय दिवस झाले त्यांनी पाणी देऊन. आता मोठे झालेले कांदे भिजवायचे, चालू आहे भिजवायला. ही बारकी घेतली आधी भिजवून. 4:30 वाजता मग शेतामध्ये आलतो. कांदे झाले की पुन्हा ऊस भिजवून घासात सोडायचं पाणी चालू आहे. मोठ्या कांद्यामध्ये कांदे लसूण भिजवायले, पाणी चालू आहे. लसणाचे वाफे पण भिजत आले समजे. कांदे राहिले तेवढे खाल्ले. मधात लसूण आहे, दोन्ही कोण कांदे येतं. भिजला ही पण वापा. दांडाला सोडले पाणी. सुकाल ते कांदे समजे. झाला एक लसणाचा वापर राहिला, पुन्हा कांदे भिजवायचे. लसूण आहे, दोन्हीकडून कांदे येतं. कांद्याच्या पलीकडून ऊस आहे, पुन्हा ऊस भिजवून घ्यायचा. फोडलं कांद्याचं दार, झाला लसूण ते भिजायचा. 7 वाजले तर 8 वाजता लाईट राहते. जेवढं होईल तेवढं भिजून घ्यायचं. सायकलवर आलं शेतामध्ये, कांदे ते भिजून जायचं घरी. हौदभर.
आता पाणी संपत. लाईट पण जाते, 5 मिनिट लाईट राहिली. जायचं घरी.
आंघोळ ते करून पुन्हा मांडवाला खड्डे खणून घ्यायचे. मांडव करायचा. शेडमध्ये गरमत आहे. लाईट गेली की वाल विहिरीत फिरवायचा, मोटर बंद करून जायचं घरी.
शेतामध्ये बैलगाडी ती झोपायची, बैलाला कासरा लावायचा आहे, बैलगाडी घेऊन जायची. येताना घास आणायचा आहे. वासरं ताणलेत, वासराला पाणी पाजतो. बैलगाडी झोपून पुन्हा जायचं शेतामध्ये. दिवस मावळता येताना घास घेऊन यायचा. बैल शेतामध्ये फडकं पण खाते. तर 2-4 दिवस झालं बैल शेतामध्ये नेले नव्हते, घरीच होते. 10:30 वाजले तर पाणी पाजून बैलगाडी झोपायची. सोलेत वासरं पाणी पेले की मध्ये नेऊन बांधायचे. जायले थावदाकड बघ की पाणी ढोसायचे. ताणले होते आरडाल ते. गुळी ठेवायचं वासराली पुन्हा. पाणी पेले की शेडमध्ये बांधून त्यांनी गुळी ठेवायचं. हौदामध्ये पेलेत पाणी. एक कारवडमध्ये बांधली, तीन बाहेर आहेत वासरं. आपली बैलगाडी, पाणी ते पाजले बैल, जायचे शेतामध्ये. जायला शेताला. घासापाशी सोडायची बैलगाडी, पहिले चिचाखाली नेऊन बैल बांधायचे सावलीला. फडके आपण खाते तर 4 वाजता घास तोडायचा, गाडी भरून ठेवायची, जायचं टायमाला झोपायचे आणि घेऊन जायचे बैल.
ऊस झालाय घास समजा, 2 दिवस कापलाय. आज गाडी न्यायची भरून, गाडी इथंच लावली. सोडतो बैलन वरी चिचाखाली नेऊन बांधतो. ऊस खुरपायला, ऊसामध्ये शिपीचं गवत आलंय. आविष्कार पण खुरपायलाय. ऊस खुरपून घ्यायचा. तुझी तुझी पात घे रे. शिपीचं गवत झालंय समजा मध्ये. ऊस खुरपायचा आहे, गवत झालं शिपीचं, त्यातलं फुलाचं ते गवत आहे. शिपीला गवत आलंय समजा, घ्यायचा खुरपून, मांडव करायचा पुन्हा करायचा आहे. गहू काढून ऊस आजच्या दिवस जाते खुरपायचा. गहू झाला की पुन्हा मका खुरपून घ्यायची. मकामध्ये पण शिपीचं गवत आलंय समजा. ऊसामध्ये पण शिपीचं गवत लय झाले, निघायला एवढं गवत घ्यायचा खुरपून. बियाला आलंय समजा गवत. सकाळी काय भिजवीला थोडा खुरपायचं राहिलेलं, भिजवीलं नव्हतं. उद्या भिजून घ्यायचं. ऊस सुकायला लागलाय, खुरपायचं म्हणून राहू दिलं होतं. आधी काय खुरपेला ऊस, गवत झालंय समजा ऊसामध्ये.
कांदे पण लावलेले आहेत ऊसामध्ये, बारके बारके कांदे उशिरा लावले होते. बैलाला टाकायचं गवत निघालं, मोठं मोठं गवत आहे. मोठं झालं गवत समजा. ऊन पण लागायलेले.
घेतो खुरपून, ऊन पण लय लागले.
समजा शिपीचं गवत झालंय समजा ऊसामध्ये, बिलायत पण आले. घ्यायचा खुरपून. बियाला आली समजी शिप. 10-12 काकऱ्या भिजवायच्या ठेवल्या होत्या खुरपायचं म्हणून. ऊन पण लय लागायले.